नमस्कार. आज पौष शुक्ल चतुर्थी, शके एकोणीसशे सदोतीस, विनायक चतुर्थी. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. सूरज परमार प्रकरणावरून नाराज राष्ट्रवादी काँग्रेस नगरसेवकांचं पक्षाध्यक्ष शरद पवारांना साकडं. ठाणे शहरावर धुक्याची दाट दुलई आणि पुढील नऊ वर्षात मकर संक्रांत पाच वेळा चौदा जानेवारीला तर चार वेळा पंधरा जानेवारीला. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
सूरज परमार आत्महत्या प्रकरणावरून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये धुमसत असलेला अंतर्गत संघर्ष बाहेर आला असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या बावीस नगरसेवकांनी या प्रकरणी थेट पक्षाध्यक्ष शरद पवार यांनाच साकडं घातलं आहे. बांधकाम व्यावसायिक सूरज परमार यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत चार नावांचा उल्लेख केला होता. यातील दोन नावं ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांची होती. या नगरसेवकांना पोलिसांनी अटक केल्यानंतर पक्षानं बोटचेपी भूमिका घेतल्याचा इतर नगरसेवकांचा आरोप आहे. पक्षानं या नगरसेवकांची अथवा त्यांच्या कुटुंबियांची चौकशी सुद्धा केली नाही असं या नगरसेवकांचं म्हणणं आहे. सूरज परमार ही व्यक्तीच संशयास्पद प्रकरणासाठी ओळखली जाते. त्यांच्या पाचशे कोटी रुपयांच्या चोऱ्या पकडून दिल्या म्हणून जर त्याने आत्महत्या केली असेल तर नजीब मुल्ला आणि हनुमंत जगदाळे यांची काय चूक आहे? त्यांनी चोऱ्याच करायला नको होत्या असा सूर या पत्रात लावण्यात आला आहे. अनधिकृत बांधकामाबाबत बोललो आणि जर पुन्हा कोणी आत्महत्या केली तर आपण अडचणीत येऊ या भावनेतून एकही नगरसेवक बोलायला तयार नाही. परमार प्रकरणात हे दोन नगरसेवक तीस दिवस कारागृहात आहेत. त्यांना जामीन मिळू शकत नाही. सत्ताधारी पक्ष या प्रकरणाला जाणून बुजून राजकीय रंग देत असल्याचा आरोपही या पत्रात करण्यात आला आहे. नगरसेवक मिलिंद पाटील, मनोहर साळवी, मुकुंद केणी, सुहास देसाई, अमित सरैया अशा अनेक नगरसेवकांच्या या पत्रावर सह्या आहेत. दरम्यान राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे आयोजित कबड्डी स्पर्धेपासून दूर राहणंच या नगरसेवकांनी पसंत केलं. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे ठाण्यात आले असतानाही आणि सर्व नगरसेवकांनी उपस्थित राहण्याचे पक्षाचे आदेश असतानाही या कार्यक्रमापासून दूर राहत या नगरसेवकांनी नाराजीच व्यक्त केली. तर सुनील तटकरे यांनी पक्षातील या वादावर बोलताना त्यावर पडदा टाकण्याचाच प्रयत्न केला.
मला स्वतःला असं वाटत नाही, कारण मी काही सहकाऱ्यांशी सुद्धा बोललो, ठाण्यातल्या नेत्यांशी सुद्धा मी बोललेलो आहे. शेवटी प्रत्येकाला आपल्या भावना व्यक्त करण्याचा जरूर अधिकार राहू शकतो, परंतु पक्षाच्या विचारसरणीची बांधिलकी असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या शहरातील सर्व नगरसेवक नगरसेविका भगिनी हे निश्चितपणाने एकरूप आहेत, ही माझी खात्री आहे.
ठाण्याचे सहपोलीस आयुक्त व्ही व्ही लक्ष्मीनारायण यांची अखेर बदली झाली आहे. व्ही व्ही लक्ष्मीनारायण यांच्या जागी आशुतोष डुंबरे यांची नियुक्ती झाली आहे. आशुतोष डुंबरे हे एकोणीसशे चौऱ्याण्णवचे भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी आहेत. त्यांची मुंबईतून ठाण्यात बदली झाली आहे. तर व्ही व्ही लक्ष्मीनारायण यांची पोलीस महासंचालकांच्या कार्यालयात अतिरिक्त पोलीस महासंचालक प्रशासन या पदावर बदली झाली आहे. व्ही व्ही लक्ष्मीनारायण यांची ठाण्यातील कारकीर्द चांगलीच गाजली. त्यांच्या कार्यकाळात अगदी सामान्य माणसालाही न्याय मिळू शकतो अशी भावना होती. त्यांच्या कार्यालयाबाहेर नेहमी अभ्यागतांच्या रांगा लागलेल्या असत. केंद्रात प्रतिनियुक्तीवर असताना ज्याप्रमाणे त्यांनी दूरसंचार घोटाळ्यातील आरोपींना कारागृहात पाठवलं, त्याचप्रमाणे ठाण्यातही सूरज परमार आत्महत्या प्रकरणात चार नगरसेवकांना कारागृहाची हवा खावी लागली आहे. कडक आणि निस्पृह अधिकारी म्हणून त्यांची ख्याती होती. त्यांची बदली होणार याची चर्चा गेले काही दिवस जोरात होती, पण त्यांना बढती मिळाल्यानंतरही ठाण्यातच ठेवण्यात आलं होतं. पण काल रात्री अचानक त्यांची बदली करण्यात आली. आपल्या बदलीबाबत कोणतंही आंदोलन अथवा मोहीम राबवू नये. आशुतोष डुंबरे हे सुद्धा चांगले अधिकारी असून आपण मार्चपर्यंत ठाण्यातच राहणार असल्याचं व्ही व्ही लक्ष्मीनारायण यांनी म्हटलं आहे. मकर संक्रांत यंदा चौदा ऐवजी पंधरा जानेवारीला आली असून पुढील नऊ वर्षात मकर संक्रांत पाच वेळा चौदा जानेवारीला तर चार वेळा पंधरा जानेवारीला येणार आहे. ही माहिती पंचांगकर्ते दाकरू सोमण यांनी दिली. यंदा जशी मकर संक्रांत पंधरा जानेवारीला आली आहे तशी ती पुन्हा दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसला येणार आहे. तर दोन हजार सतरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला येणार असल्याचं दाकरू सोमण यांनी सांगितलं. यंदाची मकर संक्रांत हिरव्या रंगावर आहे, लहान, वृद्ध आणि तरुणांवर आहे, म्हणून त्यांना वाईट आहे अशा अफवांवर विश्वास ठेवू नका असं सांगून संक्रांती वाईट नाही, ती दुर्जनांना वाईट असते, तिनं राक्षसाचा नाश केला असंही दाकरू सोमण यांनी सांगितलं.
ठाण्यात लघु उद्योजकांसाठी पंधरा ते सतरा जानेवारी दरम्यान वेंडेक्स दोन हजार सोळा या औद्योगिक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. काल एका पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. केंद्र सरकारचं सूक्ष्म, लघु आणि मध्यम विकास संस्थान आणि लघु उद्योजकांच्या परिषदेच्या वतीनं गावदेवी मैदानात या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन केंद्रीय लघु उद्योग मंत्री कलराज मिश्रा यांच्या हस्ते होणार असून राज्याचे उद्योग मंत्री सुभाष देसाई आणि अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवारही या प्रदर्शनाला उपस्थित राहणार आहेत. या प्रदर्शनामध्ये केंद्र शासनाच्या वतीनं पश्चिम railway, Mazagon dock, Konkan railway, H P C L, I D C M I, Indo German tool, coir board, Khadi Gramodyog, SIDBI, N S I C अशा संस्था सहभागी होणार असल्याचं सांगण्यात आलं. मुंबई, ठाणे, पालघर आणि नवी मुंबईतून शंभरहून अधिक लघु उद्योजक या प्रदर्शनात सहभागी होणार आहेत. या प्रदर्शनाला जोडूनच उद्योजकांच्या मार्गदर्शनासाठी बहुविषयांची परिषद आयोजित करण्यात आली आहे. लघु उद्योजकाच्या शक्तिवर्धनार्थ संशोधन, शून्य दोष प्रमाणीकरण, पर्यावरण अशा विविध बाबींविषयी मार्गदर्शन केलं जाणार आहे. उद्योगाचं सुलभीकरण या अंतर्गत सुधारणा विषयक वस्तू आणि सेवा कर, कामगार कायदेविषयक सुधारणा, उद्योगांसाठीचा कर्ज पुरवठा अशा विविध विषयांवर चर्चासत्र आयोजित करण्यात आली आहेत. प्रदर्शनाच्या दरम्यान लघु उद्योगांसाठी नोंदणीही करून दिली जाणार असल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. ठाणे शहरावर आज सकाळी दाट धुक्याची दुलई पांघरल्याचं चित्र दिसत होतं. गेले काही दिवस तापमानाचा पारा कमालीचा घटला असतानाच पुन्हा दोन दिवस थंडी गायब झाली होती. मात्र त्यानंतर पुन्हा हवेतील तापमानाचा पारा घसरला आहे. आज पहाटेच्या सुमारास शहरात धुक्याचं साम्राज्य होतं. अगदी ऊन असतानाही या धुक्यामुळे शहरातील उंचच उंच इमारती गायब झाल्याचं दिसत होतं. पहाटेच्या सुमारास वाहनांच्या दिव्याच्या प्रकाशात धुकं पाहायला मिळत होतं. या धुक्यामुळे दृश्यमानातही काही प्रमाणात कमी झाल्याचा अनुभव येत होता. शहरावर धुक्यानं एक प्रकारची दुलई पांघरल्याचं चित्र या धुक्यामुळे पाहायला मिळत होतं.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत Thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
The cultural capital of Maharashtra. With a booming residential and commercial properties, the dream to walk to work is indeed a reality.
Welcome to the fifteenth Real Estate and Housing Finance Expo, Property two thousand sixteen, Thane, from fifteenth to eighteenth January, where more than forty developers, three hundred financiers, twenty banks and many more opportunities are waiting to be grabbed.
We invite all the citizens from Mumbai and nearby area to come and visit this exhibition.
All the above in store, Thane is indeed the perfect place for people to live, work and enjoy. Property two thousand sixteen, Thane, from fifteenth to eighteenth January. Be there.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
बहुचर्चित बाजीराव मस्तानी या हिंदी चित्रपटात मस्तानीची सखी बनलेली आणि पंडित राम मराठे यांची नात स्वरांगी मराठे आता लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. मात्र लग्न साधेपणानं करून लग्नाचा खर्च वनवासी कल्याण आश्रम आणि एका सांगीतिक संस्थेला दान केला जाणार आहे. ही माहिती स्वरांगीचे वडील गायक मुकुंद मराठे यांनी दिली. स्वरांगी मराठे ठाणे पूर्वला राहते. आभाळ मायामध्ये चिंगीच्या भूमिकेत ती छोट्या पडद्यावर आली, तर बाजीराव मस्तानी या अलीकडच्या चित्रपटात तिने मस्तानीच्या सखीची भूमिका केली आहे. तिचा विवाह येत्या तेरा फेब्रुवारीला निखिल काळे यांच्याशी होत असून हा विवाह भव्य दिव्यपणे न करता शास्त्रोक्त आणि साधेपणानं केला जाणार आहे आणि विवाहासाठी खर्च होणारी उर्वरित रक्कम वनवासी कल्याण आश्रम तसंच एका सांगतिक संस्थेला देण्याचं निश्चित केलं असल्याचं मुकुंद मराठे यांनी सांगितलं. हॅप्पी व्हॅली गृहनिर्माण संकुलाच्या निवडणुकीसाठी प्राधिकृत केलेल्या एका निवडणूक अधिकाऱ्याला बारा हजार रुपये स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलं. ठाण्यातील हॅप्पी व्हॅली गृहनिर्माण संकुलाच्या निवडणुकीसाठी जिल्हा सहनिबंधकांनी खंडू खोसे यांना प्राधिकृत केलं होतं. हॅप्पी व्हॅली गृहसंकुलाची आठ नोव्हेंबरला निवडणूक प्रक्रिया पार पडली. त्यावेळी खोसे यांनी हॅप्पी व्हॅली गृहसंकुलाकडून नऊ हजार रुपये स्वीकारले होते. हॅप्पी व्हॅलीचे एकूण एकशे अठ्ठावीस सदस्य आहेत. या निवडणूक प्रक्रियेच्या अहवालाची प्रत देण्यासाठी प्रति सदस्य शंभर रुपयाप्रमाणे बारा हजार आठशे रुपये देण्याची मागणी त्यांनी केली होती. हे पैसे स्वीकारताना ग्रीन गुरु या हॉटेलात खोसे यांना रंगेहात पकडण्यात आलं. यापूर्वीही त्यांनी दोन वेळा हॅप्पी व्हॅली गृहसंकुलाकडून एकवीस हजार आठशे रुपये स्वीकारले होते.
ठाणे रेल्वे स्थानकाचा परिसर काल रात्री देशाभिमानाने घोषणांनी दणाणून गेला होता. ठाणे रेल्वे स्थानकावर कोणत्याही राजकीय पक्षाचं आंदोलन नव्हतं, तर पूर्वांचल राज्यातील विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी झालेला हा दणदणाट होता. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे गेली पन्नास वर्ष स्टुडंट एक्सपिरियन्स इन इंटरेस्ट इन लिव्हिंगचा उपक्रम राबवला जातो. या उपक्रमांतर्गत ईशान्येकडील विद्यार्थ्यांना मुंबईत संस्कृती दाखवण्यासाठी आणलं जातं. स्वतःच्याच देशात पाहुण्यासारखे राहणारे हे आपल्या देशाचेच नागरिक आहेत याची जाणीव दोन्ही बाजूंना व्हावी यासाठी हा उपक्रम राबवला जात आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांच्या घरी या मुलांची राहण्याची सोय केली जाते. घरातील भाताच्या आकारापासून ते शैक्षणिक सोयीसुविधांपर्यंत प्रत्येक गोष्टीची देवाणघेवाण या उपक्रमात होते. दोन्ही संस्कृतींना एकमेकांची माहिती व्हावी आणि हिंदुस्थानाच्या विविधतेची जाणीव एकमेकांना व्हावी यासाठी हा उपक्रम राबवला जातो. काल या उपक्रमांतर्गत अठ्ठावीस विद्यार्थी ठाण्यात आले. त्यांचं ढोल ताशांनी जोरदार स्वागत करण्यात आलं. भारत माता की जय, ठाणे हो या गुवाहाटी, अपना देश अपनी माटी अशा घोषणांनी ठाणे रेल्वे स्थानक परिसर दणाणून गेला होता. ईशान्येकडची राज्य ही हिंदुस्थानचाच भाग आहेत याची खात्री पटावी यासाठी अतिशय आदरानं आणि आपुलकीनं या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यांच्या राहण्या खाण्याच्या सवयीपासून शिक्षणापर्यंतच्या सर्व गोष्टी आपल्यासाठी नवीन होत्या. मुंबईत विपुल सोयीसुविधा उपलब्ध आहेत, मात्र या विद्यार्थ्यांच्या विषमतेला फक्त भौगोलिक परिस्थिती कारणीभूत आहे असं म्हणणं अन्यायकारक ठरेल. आपल्याच देशातील मंडळींना आप नेपाल से हो क्या अशा प्रश्नानं वेदना होत असतील याचीच प्रचिती काल आली. ईशान्येकडील राज्यात निसर्गाचा वरदहस्त असला तरी पैशाची मात्र कमतरता आहे. देशातील पहिला सूर्योदय ज्या ठिकाणी होतो तिथे विकासाची पहाट मात्र झाली नसल्याचंच देशाच्या स्वातंत्र्यानंतर साठ वर्षांनी पाहायला मिळतं. या उपक्रमातील विद्यार्थ्यांना आज मॉलची भेट घडवण्यात आली, तर दुपारच्या सुमारास महापौरांनी त्यांना भोजन दिलं, तर उद्या त्यांना मुंबई दर्शन घडवण्यात येणार आहे. पोखरण रस्ता क्रमांक एक रुंदीकरणासाठी पालिकेनं केलेल्या कारवाईत सातशेहून अधिक बांधकामं जमीनदोस्त करण्यात आली आहेत. विशेष म्हणजे या कारवाईला कोणताही विरोध झाला नाही. रात्रीही ही कारवाई सुरू होती. पोखरण रस्ता क्रमांक एक हा पंचवीस मीटर रुंद असून तो चाळीस मीटर पर्यंत वाढवला जाणार आहे. या रस्त्यावर नेहमी होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी या रस्ता रुंदीकरणाचे आदेश पालिका आयुक्तांनी दिले होते. काल मोठ्या फौज फाट्यासह कडेकोट पोलीस बंदोबस्तात रेमंड कंपनी ते शास्त्रीनगर नाका या पट्ट्यातील सातशे बांधकामं जमीनदोस्त करण्यात आली. आजही ही कारवाई सुरूच होती. कोणताही अनुचित प्रकार घड न घडण्यासाठी करण्यात आलेल्या या कारवाईबद्दल पालिका आयुक्त संजीव जयस्वाल आणि पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांचं स्थायी समितीमध्ये अभिनंदन करण्यात आलं.
विद्याप्रसारक मंडळाच्या तंत्रनिकेतनाला उत्कृष्ट कामगिरीबद्दल नरसी मोंजी पुरस्कार मिळाला आहे. विद्याप्रसारक मंडळातर्फे तंत्रनिकेतन चालवलं जातं. या तंत्रनिकेतनाला दोन हजार पंधरा या वर्षात केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल हा पुरस्कार मिळाला आहे. तर या तंत्रनिकेतनामधील इंडस्ट्रीयल इलेक्ट्रॉनिक्सच्या प्राध्यापिका सांथी लागुदुवा यांना इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकीमधील उत्कृष्ट निबंधाबद्दल L N T national award मिळाला आहे. त्याचप्रमाणे या तंत्रनिकेतनामधील इंडस्ट्रीयल इलेक्ट्रॉनिक पदविका अभ्यासक्रमातील तिसऱ्या वर्षाच्या विद्यार्थी असलेल्या सोहम कुलकर्णीच्या प्रकल्पाला ब्राझीलमधील आंतरराष्ट्रीय प्रदर्शनात तीन पारितोषिकं मिळाली आहेत. मोस्ट्रोटेक या ब्राझीलमधील प्रदर्शनात सोहम कुलकर्णीनं आपला प्रकल्प सादर केला होता. त्याला या प्रकल्पासाठी इंडस्ट्रीयल इलेक्ट्रॉनिक विभागाच्या प्रमुख कीर्ती आगाशे आणि अशिता इलेक्ट्रॉनिक्सचे सुयश कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केलं होतं.